नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सगळ्यांना.
या जेवायला.
सोयाबीनचं कालवण हाय, फरसाना तोंडी लावायला भाऊजीने आणलंय फरसाण आमच्या तोंड लावायला घेतलंय.
काय करायचंय? सकाळी बायको भाकरच देणार जरा.
आणि सोयाबीन मी केलंय.
सोयाबीन हिने करून आणलंय.
मी सोयाबीन करून आणलंय. 5 वाजता
मी आपलं रागाच्या वैतागात म्हटलं परसाना खाऊन तर भागर.
5 वाजता हे आलं बघा नेहला. पोरं हे मी तर चपाती अजून डबल केलत्या काही 7 चपात्या आणल्या त्या करून मी. पोरांनी काय तिथं 2-3 खाल्ल्या आणि बाकीच्या आणल्या बांधून. सोयाबीन मी सकाळी भिजू घातलं होतं. नवरा येईल, नवरा जी इकडं आला तर इकडे बसला.
अहो काही फडक्यात बांधून आणली बघा सगळं.
मी कालवण माझ्या एकट्यासाठी केलंच नाही. पुन्हा पुन्हा मग आल्यावर थोडंसं खाल्लं त्याने.
भाऊ सकाळी उपाशी गेला.
आता मागा खाल्लं थोडंसं.
काय काय
ना खाऊ त्यांनी तब्येत कमी करायची म्हणून खात नसते ना.
तुमचे दागिनं पंजन नाचती ती. तिला करायला लागलं तुला करायला लागतंय पुन्हा.
नाही मला बी करायचं होतं. मी किती दिवस गप्प बसू भाऊजी वर?
आपण पैसा पाणी ही बघून करायचं असते.
मग मी गप होती ना इतके दिवस.
करड बारकी आहे ती, करड गिरायक नाही अजून. बारकी बारकी विकूया मग करूया.
एकच जावं आता.
500 रुपये काही विकूया.
नीट आहे का एका जावा म्हणायला तिथं हा आणि विकणाऱ्याला तरी
मी पाहिजे म्हणल्यावर
का माझी मी बघेल घे.
मग मी बी माझी बघेल की मला पाहिजे.
हा मग तुला काय घेणं नाही. बस की गपचिप, जेव गपचिप.
मी बघते जीवते.
स्वतः दिराला वाढती आहे करते ताया जेव म्हणलीस का? करून खाते की मी काय गडी आहे ग? मग मी बी पेटवली चूल.
आता एवढं मोठं बडा नाही हाय खाव करत नाही, चूल कशाला पेटवायची?
माझी मी दोन भाकरी करून खायला मला काय घेणं देणं नाही. कोणाच्या आयत खायचं नाही.
दोन भाकरी करून खावा आणि हा इटा का कुत्र्याला
हा, टाक ना तिकडे तू खात बसशील.
अगं तू जेव म्हणत नाही, मी म्हणतो ये जेवायला आता.
हा, बसा की जेवा खावा गपचिप, मला काय घेणं देणं.
तू त्यांना जेव म्हणली नाही. हा गरीब माणसाला तू जेव म्हणली नाही.
मी का बर जेव म्हणू? का बर म्हणू?
आणि मीच माझं का तू करून खायला तर बाई आहेस.
हा.
हा त्यांना
अगं तो जाव ते जावच असते का? जाव ते जाव असते मला कळले की तुझं आता.
अगं तरी बाई असं त्यांना मी खावा म्हणलं नसते. त्यांना सकाळी तर जेवा दिलं नाही जणू.
का बरं देऊ मी जेवायला?
मटणापेक्षा रगील कालवण तो बनवलं, मटणापेक्षा रगील कालवण सोयाबीनचा.
हा दररोज दररोज आता भाऊजाईच्या हातचं खावा, माझ्या तर हातचं खावा तुम्हाला दवती आता एका एकाला इंगा.
भाऊजी बायकोला धरून राहा.
हा बायको बायको तुम्हाला दिल जेवाय, भाऊजाई का आज दिली उद्या बसल गपचिप.
तो क्या बोलले आणि
जर म्हणा हा, खावा.
फरसाणचं पुढं खाताय, किती दिवस फरसाण खाऊन जगताय?
वडापाव खाणार, परसाण खाणार, मी का ढिला पडतो का?
खावा, तुमच्या पैसा आहे, पैसा बोलतोय म्हणल्यावर तुम्ही खाणारच की.
मग का पोटाला उपाशी बसावा त्याने?
तू काय घे भाऊजा काय करून.
माझं काम निघतं की इकडं तिकडं काहीतरी. चटणी बिटणी पॅकिंग करून आली आज.
तू कामाची आहे बाया.
अगं तुझ्या कामाची नाही कोण म्हणत नाही का काय? तू मस्त काम करते. तुला कोण म्हणतोय काम करत नाही?
काम करते की कामाला आपण नावं ठेवायची नाही ती, पण ही हट्ट हट्ट करून बसली. म्हातारी माणसं कशी ह्या काढ असते का, तसं नाद लावून बसली ही.
ती काय म्हातारी म्हणता का तिला आता तुम्ही? पण ते ना हाट का दरी ना काय करणार, पण नवऱ्याला खाया तर द्यायचं सकाळचं ग.
नवराच करत नाही, नवऱ्याला का खायला देऊ? त्याशिवाय माणसाची गुंगी काय होत नाही.
सकाळी शेरड मिळव म्हणलं तर शेरडात चारलं नाही, मी एकट्यानं मिळवली.
मिळवा. आज दुधासकट सकाळची काढा.
वाघर पाशी नुसती उभा राहिली.
आता सकाळ दूध दूध कसं काढचाल? मी आता सकट दूध काढलं नाही, भाऊजानं काढलं म्हणून का झालं? एक दिवस म्हणून दे की. मला काय घेणं देणं नाही.
झालंय माझं आता, मी आता इथंच राहते.
राम, मला काय ए, मला सांग नको तुझं. मी सगळ्याला हा खात हित नको कोपरापासून जोडून आहे.
मी एक मोठं काम आहे तेवढं उद्या करते. झालं.
मोठा असं नाही बारका असं, मला काय घेणं देणं नाही तुझं.
आणू इथे बसून का.
आता ही जाळ मोकळा कशा पाहिजे जाळ दाखशील तू? जळण फुकट आहे का?
तुला काय करायचंय का?
आ दिराचं माझ्या फुडून फुडून ते मग कमरेचं कांडकं झालं की.
तुला बोलले का मी? तुझं बी झालं असतेल गोळा करायचं मला येत होत.
मग ते दिरानंच फोडून ठेवलंय की ते ठिक भरून तिथं.
असू दे, बस गपचूप.
जळणाव जळण घालते आणि शिकते.
तुला नॅक्टर लागलं नाही ना मग ग बस, उग माझ्या तोंड खाऊ नको.
तिला संसार करायची अक्कल नाही.
नाही नाही, तुम्हाला लय संसाराची अक्कल आहे यार. करा की मग संसार.
तिला फक्त जाळ जळवायचं आहे आणि जाळ एवढं संपलं की झालं काम.
हाय की त्यात भाऊजी पातळ कालवण घ्या की तुम्हाला.
बस इथं खा.
वाढ त्यातलं कालवण भाऊजी थोडं. काय एकटी खाणार आहेस काय तेवढं?
नाही, नाही, नको तिचं काय म्हणून नको आपल्याला.
आता काय भाऊजान आणलाय ना तसला काय म्हणते ती सोयाबीन करून लागल चवीला खावा. माझं कसं कालवण चवीला लागतंय. आता मी कशाच बटाटे ना सटाट करून.
मी खाते तुझी चपाती, जाऊ दे. मला नाही दिलं तर मी हाताने घेऊन खाते.
तू असताना तसले
भाऊजी हाताने घेऊन खायचं, फरसानं आणायचं आणि तेवढ्यानं वागतंय काय? हम्म.
वाढ बाया, मला पण वाढ, खाऊ दे तुकडा.
कटाळा आलाय आज.
अरे इथं बस, इथं माग कसं बसला?
कटाळा आलाय बाबा, काय करू?
हो का नाही?
आणो हो, तुझं इथं आहे, बस इथं.
तिला बी राहत थोडं सोयाबीन.
नाही, मी खात नाही. एक मला कालवण डब्बा गुल भरलंय. मी काय तसली आहे ग?
तसं नाही, असंच नाही तर कसले असं ती.
माझी मी हाताने करून खाती, मी काय गडी आहे वी?
अगं मी केलंय बघ कसं झालंय मटण.
नाही, तुझ्या हातचं सकट मला खाय सोडून देणार आहे.
अगं मटणाला फिकं पडतंय.
मटण मटीन नको मला, काय नको बाया, ग बस, उगाच टकुर खाऊ नको मला.
आज सोमवार आहे ग.
अगं तिला खा कशाला म्हणते?
मग
सकाळी मस्त हांडाभर खाल्लं तिनं.
खाऊ दे हांडाभर खाणार, बघुलभर खाऊ, का घेणं नाही का तुम्हाला?
अरे बस खाली, खाली बस.
अगं तात्याला पसंत की.
अरे करतात का नाही करा. असं पडायचं नाही का तुम्ही ते तुमच्या मागे बसले ते.
तुम्हाला पसंत घ्यायचा मग काय?
सांडलंय किती पोरांना का
चटणी आणली मित्रांनो.
अरे अगं किती जण गोळा करून खायला पाहिजे.
जरा माणसातल्या का खात जावा.
मित्रांनो पॅकिंग केली चटणी आणि इकडे आणली एवढी खायला. एवढी चटणी आणली या.
आई का उदळपट्टी करायला लागला या.
भाऊजी नीट बोला.
लेकरासनी का बोलताय तुम्ही? हा
सांडलंय किती बघ, फुकाट येते का?
आ मग सांडले तेवढ्या पुरतं बोला ना, सांडल्या पुरतं गाळला काय
तुम्ही किती उदळपट्टी करता?
पोरांना नीट खात जावा रे. तांब्यावरून दे मला इकडे आणून.
हो माहित आहे जरा.
आहे का?
बायकोला मागून सकाळ तुम्हाला खान झालं नाही तर लेकराचं दात देऊन पाणी मागताय बी.
दर पाणी पी तर.
उपाशी बसला या.
बस खाली.
येऊ नये काय मधनं मधनं चालत.
मला माहित नव्हतं.
दर पाणी.
हा, माहित नव्हतं कसं.
दमन पी.
बसून खा की बाहेर मांडी घालून. नको. बस
बस का? पाट भरलं का? बस इथं, इथंच बस.
ते सांडशी आणा ना म्हणा ताया ठी आण, मला भाकरी करू दोन मायापुरते. ती तवा ही आणव ती पितळी.
आता हा का की काही शिळं टाकायचंय
खात नाही मी खात नाही. ए आणणार इकडे आणू आण सांडशी बाई.
तुझ्या तर आहे ते तर खा की चपात्या.
माझी मी बघेल काय खायचं का ठेवायचं ते. आण शाने आहे बाई माझी, सगळं आणले वी.
बाजरीचं पीठ आणलंय मी आता दळून मित्रांनो.
भाकरी करायला चालू आहे त्या.
एवढी कशी कुचके गे पुन्हा? हा पेटव की तुझं पीठ मग तिकडच नाही मी खात.
ए, आम्ही तसं पेटवायला जायचं म्हणून.
कशाला बोलतीयस? म्या दळण केलं आणि हे केलं म्हणून.
मग आणलं का नाही मित्रांनो? केलं तर केलं म्हणलं पाहिजे. आता हे काम केलं म्हणते, मग तिचं केलं म्हणून केलं म्हणते, मग मी बी केलेलं कसं माहित व्हायचं?
राहू द्या भांडे आणून, मी भाकरच खात नाही.
हाय ते एक चपात्या इथं.
ए मी भाकर राहू दे.
मित्रांनो. या जेवायला. भाकरी करणार आहे ती, चपाती आहे त्या शिळ्या. तिला केलं, तिला भाकरी खाऊ दे, आपल्या शिळ्या चपात्या खायला तरी या. चला बाय बाय.